Buldhana Jalgaon जामोदमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये तणाव निर्माण झाला होता. दोषींवर कारवाई केल्याशिवाय विसर्जन नाही असा पवित्रा घेण्यात आला. बुलढाणा जळगाव जामोदमध्ये या ठिकाणी विसर्जनादरम्यान तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी आता दोषींवरती जोपर्यंत कारवाई केली जात नाही तोपर्यंत विसर्जन केलं जाणार नाही. 15 मंडळ जळगाव जामोद शहरामध्ये थांबून होते. बुलढाणा जळगाव जामोदमध्ये विसर्जन मिरवणुकीदरम्यान तणाव निर्माण झाला होता.
गणेश मंडळावर दगडफेक करण्यात आली आणि काही कारण नसताना जी दगडफेक झाली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि जी कारवाई प्रशासन करायला पाहिजे ती केलीच पाहिजे. त्याचप्रमाणे मी जळगाववरून शेगावला गेलो आणि त्यानंतर तिथलं व्यवस्थित वातावरण शांत करण्यासाठी मी शेगावमध्ये होतो, पण त्याच दरम्यान जळगावमध्ये वायली विसर्जन जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे.
आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रफुल्ल, काय अधिकची माहिती?
नीलम, काल बुलढाणा जिल्ह्यामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक सुरू होती आणि जळगाव जामोद शहरामध्ये काल असामाजिक तत्वांकडून गणेश मंडळावर अचानकपणे दगडफेक करण्यात आली. त्यामुळे बराच वेळ जे आहे जळगाव जामोद शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस प्रशासन तातडीनं जळगाव शहरात दाखल झालं. आमदार आहेत संजय कुटे, ते देखील शेगावला गेले होते, ते देखील जळगावमध्ये तातडीनं दाखल झाले. सध्या जळगाव जामोदमध्ये तणावपूर्ण शांतता आहे, मात्र दोषींवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत जे गणेश विसर्जन मिरवणूक सध्या थांबवून ठेवलेली आहे ती सुरू करण्यात येणार नाही अशी भूमिका जी आहे जळगाव वासियांनी घेतली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन या संपूर्ण प्रकरणाचा तोडगा काढण्याचा प्रयत्न करतोय आणि सामाजिक तत्वांकडून ही संपूर्ण दगडफेक करण्यात आली आहे. त्यांचं शोधसत्र जे आहे ते पोलिसांकडून सध्या नीलम सुरू आहे आणि मोठ्या फौजफाटा जो आहे पोलिसांचा जळगाव शहरामध्ये या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि शहरामध्ये सध्या तणावपूर्ण शांततेचं वातावरण पाहायला मिळतंय. नीलम.
धन्यवाद प्रफुल्ल आपण दिलेल्या माहितीसाठी.